नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आणि हा व्लॉग आहे Rakshabandhan चा. सालाबादप्रमाणे यावर्षीही Rakshabandhan सारखा पवित्र सण आज आलेला आहे आणि भावांना सर्वांना लुटणारे हा सण. सो Rakshabandhan सेलिब्रेशन करायला मी दहिसरला चाललो आहे माझ्या मामाकडे. तर आधी कामाला जायचं आणि मग तिकडून मग मामाकडे जाणार आहे. तर तुम्ही हा सगळा प्रवास बघा, एन्जॉयमेंट बघा आणि आनंद घ्या. व्लॉग शेवटपर्यंत बघा. चला जाऊ. सो गाईज, वर्क प्लेसवर पोचलेलो आहोत. आता काम करायचं आहे थोडं, 1-2 तास, आणि नंतर मग इकडून डायरेक्ट मामाकडे जाणार आणि मग Rakshabandhan ची पुढची तयारी मी तुम्हाला दाखवीनच. सो व्लॉगमध्ये तुम्ही बघालच सगळं. चला गाईज, आता तुमचा भाऊ निघाला आहे माझ्या बहिणींची रक्षा करायला, म्हणजे Rakshabandhan करायला. सो आता ऑफिसचं काम झालेलं आहे, तर पटकन मी आता बोरिवली गाडी पकडून बोरिवलीला चाललोय. ऊन जाम आहे, तर लवकरात लवकर घरी पोचतो. किती 1:19 झाले, 3 वाजेपर्यंत पोहोची. चलो गाईज, बाय. नमस्ते गाईज, आता आपण परत आलेलो आहोत व्लॉगमध्ये. तर मगाशी मी ट्रेनमधून, हे पडू नको. सो गाईज, थांबा थांबा, हा नवीन आहे बागड बिल्ला, आमच्या घरचा बागड बिल्ला आहे. तर आता आम्ही जरा फोटो बघतोय टीव्ही वरती दादाच्या, म्हणजे प्रेम काय ते होतं, प्रवासाचे, प्रेम प्रवासाचे फोटो बघतोय. तर त्याचं आता यंदा वर्ष झालेलं आहे लग्नाला आणि आम्ही तेच फोटो टीव्ही वरती बघतोय. हाफ सेंचुरी, हा हाफ सेंचुरी. तर आमच्या ताईनी दादाला हो बोलल्यानंतर मग आम्ही जे आता फोटो बघतोय. सो हे बघा दादा, दाखव एक एक फोटो. हा हे बघा, हे बघा, हे दादा आमचा कोल्हापूरला असतो लेक्चरला. गाईज खूप सारे फोटो आहेत. हे बघा, सरदार वल्लभभाई पटेल इकडे पण गेलेले आमचे दादा, तिकडून पण त्यांचा प्रेमाचा प्रवास चालू होता. सो आता वाजलेले आहेत 7:30, जरा 15 मिनिटं पुढे गाड्या. सो थोड्या वेळाने आम्ही Rakshabandhan सुरू करू. आणि 1 2 3 4, 4 बहिणी, हा इथे आहे वहिनी, मला पैसे नाही याच्यात कोणाला.
मला धरला तरी चालेल.
तर 4 बहिणींना Rakshabandhan करायचं आहे. सो आता आम्ही Rakshabandhan चा कार्यक्रम सुरू करू. तर हा अजून अरे हा ओमकार पण बाकी आहे, अजून हर्षुताई बाकी आहे.
अरे ओंकार पण बाकी आहे.
सो आता आम्ही आमच्या विंटेज वाईफ सोबत बसलेलो आहे. ए हाय बोल, हाय बोल, हाय.
अरे मी पण बांधणार आहे ओंकारला यावेळेला राखी.
हा बघा ही माझी गोरी आजी. ओके, तर ही पण आहे आता सोबत. ही मावशी. दादा 2 मिनिटं हाय बोल, हाय.
हाय.
हा ओ काका
हाय करा हाय.
हा, दादा आमचा हाय गेला आपण कार्यक्रम.
दादा हाय बोल.
पण आता आवाज येत नाही ना.
आमच्या दादाला कोणतरी पोरगी शोधाय लवकरात लवकर. तर ब्लॉग तुम्ही कोणी बघत असाल तर त्यामध्ये कोणत्याही मुलीला तो आवडला संपर्क साधावा.
संपर्क खाली दिलेला नंबरवरती संपर्क
हा
थोडा ब्लॉग मध्ये थोडा म्युझिक.
साधा.
सो कॉपीराईट पडेल दादा. मी गाईज थांबा जरा थांबवतो, कॉपीराईट पडेल. गाईज मला माझा जुना अकाउंट भेटलेला आहे दादाला त्याच्या पेजवरती, तर तुम्हाला दाखवतो.
आपला जुना सायलेंट किलर आपण टीव्हीवरती बघ.
आला आला उन्हाळा, जरा तब्येत सांभाळा, पाण्यात घाला बर्फ किंवा घाला वाळा.
आला आला उन्हाळा.
क्या बात.
हा वाला दाखव, हा वाला दाखव.
हा माझा मित्र चिंट्या
आता आहे की नाही? कुठे आहे?
आहे, आहे अजून पण
म्हणजे आहे की नाही? कॉन्टॅक्ट मध्ये आहे की नाही ते?
कॉन्टॅक्ट मध्ये आहे भाई. सायलेंट किलर.
हा बघा आपला सायलेंट किलर.
हे बघ ना, हे मी तांबूस केलेली केस, हायड्रोजन असतं ना ते नखांमध्ये टाकायचं त्यांनी. हे काय येड होतं यार.
चिंतामणीचा वेळ पहिल्यापासून होता आम्हाला आणि आजही आहे.
हा पहिल्यापासून भाई. हा भाई या वर्षी पण यंदाही 17 तारखेला गर्दीत मरणार मी यंदाही.
हॅलो.
हा बघा हे.
हा ये बघ, हे मी ते
पान थुकलेला माणूस,
पिक्सार्ट मध्ये करायचं माहितीये आपण. आणि मामाच्या लग्नाचे फोटो बघा.
पान थुकलेला माणूस.
आणि मामाच्या एका
हे बघ, हे बघ. हे तू केलेलं, तू केलेलं दादा.
आहे मी एडिट करून दिलेला ना.
हे दादानी एडिट केलं, दादाची एडिटिंग बघ भाई पहिल्यापासून. अरे 3 पीस भाई खतरनाक.
तेव्हा तो ओमनी आणि
केवढा लहान होता.
Old vintage look, old vintage.
old मिनटे काय
आणि खाली कॅप्शन हॅशटॅग तर बघ, I am bad boy,
<laughs>
I am bad boy.
पहिल्यापासून बॅड बॉयची आदत होती. हा मामाच्या फोटो मधला घरातून
हा हा डिसेंट होता.
Sober सगळ्यात
हा फोटो मीच काढलेला आहे.
हा
नाही, या फोटोकडे मी बघून बोलू शकते, सगळ्यात सोबर मुलगा आहे
हा फोटो मीच काढलेला आहे.
डिसेंट आहे.
आमचा. हा डिसेंट डिसेंट आहे, सोबर सोबर मुलगा आहे आमच्या घरातला.
सोबत भाई तेव्हा पण आपले फॉलोअर्स होते थोडेफार, ते जरा कॉन्टॅक्टच्या बाहेर गेलेले आहेत आता.
किती होते? 48 होते. आणि स्वतः 48 होते आणि स्वतः 81 जणांना फॉलो करायचा.
<laughs> ए त्यात निशान पण आहे भाई, गौरवदा निशानला फॉलो करायचं भाई मी तो निशान अजून आहे भाई. भाई खूप पण मजा आली तेव्हा.
I said, what should I say? And she goes, Ganpati Baba.
चलो गाईस आता राखी कधी बांधणार आहे भाई बघू.
ओंकारला कॉल करा.
सो गाईज आता आम्ही ना एक गेम खेळतोय थोडा टाइमपास म्हणून. गेम असा असेल दादा पकड, हा 10 रुपयाचा कॉईन आहे. ओके, हा ना मी एका हातात ठेवणार आणि कोणाला पण गेस करायचं. आता मावशी सोबत खेळतोय, जर मावशीने गेस केला तर मी तिला 300 रुपये देईन एकाच फटक्यात. आणि मावशीने नाही गेस केला तर मला 300 रुपये घ्यायचे आहेत. मावशीने नाही दिले तर त्याचा मुलगा देईल किंवा सून देईल. ओके, सो डील पक्की आहे. तर चल
काय नवऱ्याला घे ना, मावशीच्या का आणलं? मुलाला का देताय?
तो गाईज हा बघा. तो गाईज चला वन, कोणी नाही सांगायचं मावशी.
Oh my God.
आईच्या गावात.
याच प्रकारे दीपेश 300 रुपये हारलेला आहे. बघूया तो त्याच्या ब्लॉग प्रमाणे प्रामाणिक आहे का. आणि तो 300 रुपये जिंकले.
आणि त्याने लगेच 300 रुपये काढून घ्यायचे.
300 रुपये घ्यायचे घ्यायचे.
आई घ्यायचे काढून.
हा चल चल, अजून एक, अजून एक डाव.
हा, नाही, नाही, नाही.
अजून एक डाव. It's okay, no problem.
No, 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 it's okay यार.
अरे हारलो तरी पिट्टूच होणार, जिंकला तर विचार कर काय होईल तुझं.
हा, ते पण आहे.
चल, हारलो तर फिटतो, नाही तर परत 300.
आई, कमॉन
गाईज सो
गाईज रेडी राहा परत एकदा.
कमॉन कमॉन आई.
300 फिटतो.
पिट्टूच झाले, पिट्टूच झाले.
आता आता लास्ट डाव.
याच प्रकारे माझी आई आणि
हा, आणि आता आणि या डावामध्ये
काही आता
दीपेशची मावशी हारली आहे आणि पैसे पिट्टू झाले.
गौर से देखो इस क्षण को,
अरे थांब दीप्या थांब, आम्ही पण बोलतो.
Okay okay.
आता दीपेश बोलेल, बोल.
तर गाईज आता पहिला डाव मावशी जिंकली, दुसरा डाव मी जिंकलो, आता लास्टचा डाव आहे. आता ह्याच्यात 300 रुपये देणं भागच आहे. तर ओके चलो गाईज, नाहीतर तुम्ही थांबा थांबा, तुम्हाला द्यावेच लागेल.
गौर से देखो. धन धन म्युझिक म्युझिक धन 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 धन.
सिरियल वाला, सिरियल ते शिड्यांवरून पडतात ना.
आई, आपले 300 रुपये तुमच्यावर आहेत.
लास्ट आहे, लास्ट आई, लास्ट आहे आई.
लास्ट
इथे बघ, इथे बघ, इथे बघ, एकदा एकदा इथे बघ, पहिला इथे बघ.
आता बरोबर ओळखलं ना आता तुम्ही? हा.
हा, आणि आता आता चॉईस कर.
आईने पहिला तो केलेला
300
दाखवते हातात आहे का.
300 रुपये. चल चल,
तुला आम्ही लहानाचा मोठा केला, 300 रुपये फिटतोस.
मला माहिती होता.
आता अंकिता, आता अंकिता.
आणखी चल 300 नको, जास्त होतं, 10 रुपये ठीक आहे.
आजी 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 बरोबर, आजी बरोबर.
आजीकडे खूप पैसे आहेत.
तू खेळतेस 300 रुपये. अरे सुरमई येईल तुझी, गावठी कोंबडा.
काय आला आपलं? ए, हा हा Rakshabandhan चे पैसे काढायला आलाय तो.
हा ए जाऊ दे,
सत्य वाचा बोले पप्पा.
हे भारी बोलले.
अंकिता अंकिता ताईला खेळू दे. ताई तू खेळशील ना? 10 रुपये.
चालेल काका कामाला.
हा, चल.
ए 10 रुपये, 10 रुपये,
कामाला जा म्हणतो.
10 रुपये काढा आधी प्लीज.
10 रुपये.
मग काका घरी काय?
हा हे माझे 10 रुपये लागले.
हा, घरी जायचं आता नंतर.
हा.
बाकी काय सर्व ओके?
त्यांना फोनचा आवाज जायचा ना टीव्हीचा आवाजापेक्षा.
हं?
घरात मी सांगते फोन असतोय.
हा.
चुकून खिशात ठेवशील.
फोन टीव्हीचा भोंगा एवढा आवाज असतो मोठा. शिड्या चढू ना आपण तर टीव्हीचा आवाज
कोण ते?
भैया मेरी.
त्याला आवाज येईल.
एवढं आपण काय करणार?
तसा असतो.
आता फोनचा आवाजच जात नाही ना.
आता कामाला जात नाही ना?
इकडे पण, इकडे पण बघायचं नंतर.
गाईस 300 रुपये क्रेडिटेड.
नाही जात होते, तो पडला ना कामावर, त्यांच्या कामावर.
ओके सॉरी 10 रुपये.
हा, मग
10 ताई तीनच द्यावा.
काय बोलतो जातच नाही आता.
मग तो काय आहे ना का पक्के मग तो घाबरत होता, घाबरत होता.
म्हणजे एकदाच समोर पडला.
तथास्तु. 20 रुपये, 20 रुपये काय, 20 रुपये.
पाणी सोडायला गेला
हा.
लास्ट डाव गाईज, लास्ट डाव.
तोल गेला.
मग चांगलं.
आता मला जरा मेंटॅलिटी ताईची पण बघावी लागेल.
मग खाली पडला तर जास्त गेला. आणि हे होते तेव्हा ड्युटीला ना, यांची ड्युटी लागणार होती, रात्री झालाय तो सकाळचा होता.
हा. हा. अच्छा, सकाळ झालं.
<laughs> हा.
केस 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 झाले, केस वगैरे झाले.
पाणी बंद
तुला 20 रुपये, मला 10 रुपये. चल दे.
तो आता स्वतः पाणी हे करा, एवढं पाण्याचा
मला 20 कसे?
हा, तू दोनदा जिंकलास ना.
टाइम असतो ना त्यांचा, पाणी बंद करायला जातात ना
हा, मग तू 20 देणार मला.
सोसायटीमध्ये गाडी
वरती.
मग तुला 20 रुपये.
हे केलं.
नाही, नंतर बनवून घेतलं किती वेळा तरी चांगलं होतं
हा, मग दे 20.
परत हा दे.
ते.
ठीक आहे, 10.
समोरच्या ना समोर बनवून दिलं
ठीक आहे, 10 रुपये देते.
आमचं करा ते.
किती समोर बघितलं
गाईज,
हा.
माणसाने काय लवकर
जरा आता बोर होतोय हा गेम.
भीती झाली म्हणून जरा
अजून काहीतरी इंटरेस्टिंग इंटरेस्टिंग काहीतरी शब्दावरती
मी तर काय बोलली नाही, मी लोक
तिकडे जातो.
एक शब्दाचा गेम खेळू शकतो.
लोकांना केला
काय माहितीये का, एक मी वाक्य बोलणार,
हा, तिकडे जायला लागेल ना त्याला.
समोर बघितलं आपण.
ओके, ते वाक्य मी तुला देणार, त्याच्या पुढे तुला एक वाक्य सांगायचंय, मग मी परत ते दोन वाक्य बोलणार आणि त्याच्या पुढे एक वाक्य लावणार आणि तुला ते वाक्य देणार आणि नंतर परत तुला करायचं.
ते आपण जसं बोललो.
ठीक आहे, मग दुसरीकडे जायचं आहे.
ओके, चला रेडी गाईज.
जायचं आता थोडे दिवस
आता नवीन गेम आहे, तुम्हाला कळालं असेल मी बोललो असेल. ओके,
प्रॉब्लेम पडतो. बाकी काय ड्रिंक वगैरे काय करतो?
मी आज Rakshabandhan ला आलोय.
ड्रिंक वगैरे नाही करतो.
मी आज Rakshabandhan ला आलो होतो.
राहून चालू आहे.
नाही.
चुकला चुकला, हारला.
काय म्हणतो, श्रावण आहे का?
नाही, पण मला कळालं नाही, मला एकदा तू दाखव.
अरे हा, आम्हाला सांग.
मला मी हा बोलला, मी आज Rakshabandhan ला आलोय.
थांब, तुला करून दाखवूया, करून दाखवूया.
हा,
थांब. मी आज दीपेशला राखी बांधली.
मी आज दीपेशला राखी बांधेन. मी आज Rakshabandhan ला आलोय.
सर्क्युलेट करायचं की एकच?
नाही, दोघात.
मी आज दीपेशला राखी बांधली. मी आज Rakshabandhan ला आलोय. दीपेशने मला 500 रुपये दिले.
मी आज Rakshabandhan ला आली आहे, दीपेशनी मला राखी बांधली आहे आणि मी
चुकला.
पण एवढं मोठं सेंटेन्स घेण्यापेक्षा वर्ड्स घेऊया ना.
हा वर्ड्स घेऊया सर, वर्ड्स वर्ड्स.
वर्ड्स घेऊया.
ओके, कसं मी बोलणार संजोग. ओके, संजोग प्रज्ञा,
संजोग तू
हा.
मग संजोग, प्रज्ञा, दीपेश.
मग प्रज्ञा बोलणार संजोग दीपेश.
हा.
ओके, हा हा संजोग.
पण आपण ते घे, नाव नको घेऊ.
संजोग प्रद्युम्न.
नाही नाही, तू तुझंच नाव घे.
नाही.
नाही.
गेम असा खेळूया आपण. ओके, मग असा घेऊया, समीर रमाकांत.
नाही ना,
ए, चला येतोय मी.
एकच घ्यायचा आहे.
हा,
समीर.
बाय बाय गाईज, काका चालले का आम्हाला?
चलो. हो, काय तब्येत जरा सांभाळून घ्या, सांभाळून राहा, ध्यान आहे जरा.
हा हो.
गाडीचा प्रवास तुम्ही ते विराला कोपऱ्यात बना, आम्हाला त्रास होतो. इकडे यायला एक काका दिवस जातो, समजलं का?
हे ब्लॉग मध्ये नको टाकू.
तर इकडे जवळच घे.
हे व्लॉग मध्ये नाही टाकायचंय.
<laughs>
चला, गेमवर परत एकदा लक्ष ठेवूया.
ऐकलं काय? इकडे जवळ घे ग.
एकच शब्द
हा,
इकडे हवामान तुम्हाला नाही चेंज होत तिकडची. तर आज तुम्हाला इकडे ये ना.
आणि नाव नाही फक्त.
चलो काका, बाय.
अच्छा,
विघ्नेश.
चल.
विघ्नेश प्रद्युम्न.
आणि लवकर निघा. थांबणार.
विघ्नेश प्रद्युम्न.
हारला.
ए बोलू तरी दे.
पॉज नाही. हा.
पॉज नाही घ्यायचं.
हा दे हा मग विघ्नेश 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 प्रद्युम्न चंद्रकांत.
थांबणारच नाही. ही अंकिता नाही थांबणार.
विघ्नेश, प्रद्युम्न, चंद्रकांत, अंकिता.
विघ्नेश प्रद्युम्न चंद्रकांत अंकिता. विघ्नेश प्रद्युम्न चंद्रकांत अंकिता मोहन. घे.
विघ्नेश, प्रद्युम्न, चंद्रकांत, अंकिता, मोहन,
काय काका?
थांबणारच
अद्वैत.
जाणार करून 8:30 पर्यंत निघायचं.
विघ्नेश प्रद्युम्न चंद्रकांत अंकिता मोहन अद्वैत दीपेश.
परत मला गाडी गर्दी आहे.
विघ्नेश, प्रद्युम्न, पॉज.
<laughs> चल चल.
Okay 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 okay, दादा दादा.
विघ्नेश प्रद्युम्न चंद्रकांत अंकिता मोहन अद्वैत दीपेश.
तू तुझं पण तुझं बोल ना दीपेश नंतर.
बोलला तो.
बोललो ना मी, विघ्नेशच घेतलं पहिलं ना.
अच्छा.
हा चल चल.
असं कसं?
ए असं कसं नाही, आता तुझं बार.
अरे त्याचं नाव दीपेश नंतर ह्याचं नाव आलं पाहिजे.
हा हा नाही बोलला.
म्हणजे दीपेश नंतर स्टॉप नाही करायचं.
तू दीपेश बोललास ना, मग तू
हा
तुझं नाव ऍड कर.
कंटिन्यू पुढे कर काहीतरी.
विघ्नेश मग कंटिन्यू करायचं.
हा ठीक आहे ठीक आहे चल
विघ्नेश प्रद्युम्न चंद्रकांत अंकिता मोहन अद्वैत दीपेश रमाकांत.
आमच्या गावात.
कोण आहे रमाकांत?
विघ्नेश, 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 प्रद्युम्न, चंद्रकांत, अंकिता, मोहन, अद्वैत,
हे रमा अद्वैत.
हारली.
दीपेश.
पॉज पॉज पॉज, हारली.
चल चल चल. आज आज आम्ही दोघं. चल चल.
तू आहे आता, तू घे सगळी.
तू आणि अंकिता.
नाही मी ना अंकिता.
हा
विघ्नेश प्रद्युम्न प्रद्युम्न
ब्लॉक करतो म्हणून आपण याला एक चान्स देऊ. बोल परत.
विघ्नेश प्रद्युम्न अंकिता.
काय गेला
चंद्रकांत बोले.
चंद्रकांत.
शिट.
अंकिता.
ओय
अंकिता नाही अजून.
अंकिता नाही, संजोग.
हा, विनर विनर विनर.
चायला विनर.
ए, ना, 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 असं कर. काय भारी गेम होता हा, भारी हा गेम भारी. तर अजून खेळू पण आता पुढे ब्लॉग मध्ये नाही, आता नॉर्मल घेऊ.
थोडा वेळ
ओके.
चल, तिला होणार तो. चल ये.
नमस्ते नमस्ते गाईज, आता तुम्हाला माझ्या आणि आमच्या सर्वांच्या अर्धा डझन बहिणी दाखवतो.
ए बस.
तर हे बघा
ए, ते नाही,
या वहिनी आहेत.
वहिनी आहेत.
वहिनी आहे, वहिनी.
चल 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 साईड.
मोठी इथेच आहे.
हा अंकिता ताई, हर्षदा ताई, काय नाव, दीक्षिता ताई.
दीक्षिता.
हा ही माझी, अरे ती दीक्षिता, ही माझी ताई. हा ही माझी, ही माझी
हर्षदा.
हिचं पण नाव हर्षद आहे.
हर्षदा, हर्षदा.
हर्षदा, हर्षदा ही माझी सख्खी ताई. ओके. आणि ही दीक्षिता, ही दीप्ती, ही तेजा, तेजा बाय.
तेजाबाई, तेजाबाई.
ओके. सो आता ह्या सहा बहिणी
अरे मायकल
फोटो नको हे टाका.
डॉग.
आईला व्हिडिओग्राफर.
आमचा मायकल.
तुम्ही पण दाखवा.
काय?
व्हिडिओ काढा, व्हिडिओ काढा आमचा. दे इकडे दे, इकडे दे.
असा फोन पकड.
दे, मी देते.
काकी व्हिडिओ काढ ना, व्हिडिओ काढ ना.
फक्त पकडून ठेव मामी, बघ जरा.
फक्त पकडून ठेव. हा.
ए बस बस बस, खाली बस भाई, फुटेज जाईल ना तरी बाबा.
ए लाईनीत चौघं बसलेले आहेत.
हे चुकीचं आहे, मी खाली वागतो.
गाणं कोणीतरी बोला ना.
एकदम छोटा भाऊ.
लहान आहे अजून.
ए, उशी दे ना त्याला खायला.
सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती.
मायकल पण
प्लास्टिकचा डब्बा.
गाणं बोला आमच्यासाठी.
प्लास्टिकचा डब्बा.
आमच्यासाठी गाणं बोला. ए त्याला बाहेर जायचंय.
उभा डब्बा आहे का प्लास्टिकचा?
वेड्या बहिणीची वेडी ही माया, सोनियाच्या ताटी उजळलेल्या ज्योती.
बाबा, पण जरा गरम होतं, कुठे AC आहे?
आमच्या घरी बसला.
अरे खिडकी उघडा, खिडकी उघडा.
पुढच्या वर्षी महेश मामाच्या घरी.
तिथे एसी आहे, तिथे एसी आहे.
अरे माझा हातच नाही घेऊन
म्हणजे एकेकाला खालनं वर वर चढत यायला लागेल.
दरवाजा बंद. दरवाजा बंद झाला ना मरू सगळे गरमी.
हा नको.
5 मिनिटं.
काय काय कुठे खाते?
व्हिडिओ चालू आहे का? व्हिडिओ चालू आहे का?
व्हिडिओ चालू आहे, श्वास यायला एकच जागा आहे.
चालू आहे.
अशी फोटो काढ.
अगं काय करू मग?
मी बरोबर जागेवर बसलाय.
डबा बिबा काढायचा.
हवा येते मला.
हर्षूला मी गेल्या 2 वर्ष आधी गिफ्ट दिलेला, तेच मी परत तिला करतोय.
Hi guys.
नमस्कार गाईस. सर हर वर्षीप्रमाणे या वर्षी मला तिन्ही बहिणींनी लुटलेला आहे. यांची रक्षा तर मी आयुष्यभर करत आलोय, पण तरी पण त्यांना माझ्याकडून मोबदल्यामध्ये हे ड्रेसेस, हे पैसे बिशे पाहिजेच असतात. तर यावर्षी मी ह्यांना देतोय. तो हे घे दीप्ती. हा, ही माझी मध्यम बहीण, ही माझी लहान बहीण मोठी दिसते, आणि ही माझी सख्खी बहीण. तर अशा प्रकारे हा.
ए पाया पाड, पाया पाड.
एडिटर मीच आहे.
आता येणार आहे ओमू, जो ह्याच महिन्यात कामाला लागलाय आणि त्यांनी बहिणीसाठी बऱ्याचपैकी शॉपिंग केलेली आहे, दिसते आहे. आणि एका बहिणीचा त्यांनी डबल खर्च केलेला आहे.
तर हे पहिलं गिफ्ट काय याच्यात? ड्रेस आहे.
मोठ्या बहिणीला, मोठ्या बहिणीला,
मोठ्या बहिणीला.
बहीण आहे मोठी.
मोठी सख्खी बहीण, छोटी बहीण.
बघा एक मिनिट थांबा, मोठ्या बहिणीचा आत्ताचा डाएट बघून त्यांनी एम साईज घेतलेली आहे.
डाईटवर आहे, डाईटवर आहे, डाईटवर. ए, काय भाई?
भाई या बहिणीला जरा खास वाटतंय जरा.
अरे
चलो.
पाया पडायचं.
देखो, ये मेरे चारों बहन ने मेरे को लूट लिया है, बाद में मैं वसूल करूंगा. हाँ.
सोन्याच्या ताटी उजळलेल्या ज्योती ओवाळी ते भाऊराया, वेड्या बहिणीची वेडी ही माया.
नको गाणं गाऊ. एकदम बेसुरा गातोय, एकदम बेसुरा गातोय हा.
गाईस, सो हे तुम्हाला कसं वाटलं माझं गिफ्ट?
अजून ओपन नाही केलंय.
नाही नाही, सांगा, बोला बोला.
ओपन नाही केलंय खरं तर.
ओपन नाही केलं, ठीक आहे ठीक आहे.
कपडे घातल्यावर समजेल.
ओपन है.
तर ह्या तेजू, कसं वाटलं गिफ्ट?
हा. मस्त.
हा, तुला गिफ्ट दिलं नाही, सॉरी, पण तू राखी पण बांधली नाही, तर ही ओमकारची बहीण.
ये गलत है.
हा, बरोबर आहे ना? सो सो
हाँ, बरोबर है.
ए ओमूचं कसं? अरे, ओमूचं खोललं नाही अजून.
हा, ठीक आहे. सो गाईज, आता आम्ही ब्लॉग एंड करतोय, कारण खूप मजा केली, खूप मस्ती केली.
ओमूचं पण आम्ही खोललेलं नाही.
तर तुम्ही सर्वांनी ही सर्व मजा बघा आणि अजून भरपूर प्रेम द्या आपल्या चॅनलवर, कारण हे आपलं चॅनल आहे.
बाय.
अरे थांबा थांबा, एक तर बोलू द्या. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण हे आपलं चॅनल आहे. Bye bye.